Karjat तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव तालुक्याचे प्रमुख म्हणून बसत असतात. तालुक्याच्या ग्रामीण आणि शहरी भागातून सर्वसामान्य लोक आपल्या समस्यांची वेगवेगळी निवेदनं घेऊन त्यांच्या भेटीसाठी जात असतात. त्यांचे कार्यालय ज्या प्रशासकीय भवनामध्ये आहे तेथे तहसीलदार हे आपल्या दालनात वातानुकूलित हवेत बसलेले असतात. मात्र त्यांना भेटण्यासाठी येणारी सर्वसामान्य जनतेसाठी त्यांना कार्यालयाबाहेर एकही पंखा नाही. त्यामुळे घामाच्या धारांसह सर्वसामान्य लोक तहसीलदारांच्या भेटीच्या प्रतीक्षेत असतात. ज्यावेळी तहसीलदार हे निवेदन देण्यासाठी आलेल्या लोकांना आपल्या दालनात बोलावतात आणि निवेदन स्वीकारतात. ज्यावेळी शेतकरी किंवा सर्वसामान्य जनता तहसीलदार त्यांना निवेदनं द्यायला येतात त्यावेळी तहसीलदार हे त्या लोकांची निवेदनं स्वीकारतात. मात्र तहसीलदार हे त्यावेळी आपल्या खुर्चीवर बसलेले असतात आणि समोरचा शेतकरी किंवा सर्वसामान्य व्यक्ती ही त्यांच्यापासून किमान 5 फूट लांब उभी असते. त्यामुळे निवेदन देण्यासाठी देखील निवेदनकर्ते यांना कसरत करावी लागते. सर्वसामान्य लोक आपले प्रश्न सुटतील म्हणून तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी जात असतात. त्यावेळी तहसीलदार हे त्या शेतकरी सर्वसामान्य लोकांच्या संबंधित प्रश्नाचे अधिकारी यांना बोलावून प्रश्न सोडवण्यासाठी काहीतरी कार्यवाही करतील अशी अपेक्षा असते. मात्र तसं एकदाही होताना दिसत नाही आणि त्यामुळे तहसीलदार यांच्याकडून निवेदनं स्वीकारण्याची केवळ फॉर्मॅलिटी केली जाते का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. Bureau report, Karjat live.